बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत अ, राजफुले हॉस्पिटलमध्ये. कारण विशेष कारण की आपल्या पाटोद्यामध्ये खूप त्वचेचे आजारी आ- आजारी लोक आहेत. मात्र एक छान असे सुंदर डॉक्टर नसल्यामुळे त्या लोकांना पुणे, मुंबई किंवा बीडला जा जाण्याचे जा जावं लागत होते. मात्र आपल्या इथे स्किन क्लिनिकचे डॉक्टर अनिलजी नागरगोजे साहेब हे महिन्यातून दो दर रविवारी येतात, महिन्यातून दोन वेळेस. तर ते आधीच आपल्याला त्वचेची काळजी काय कशी घ्यावी ह्याबद्दल आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार. त्वचेच्या विषयी बोलायचं झालं तर आज समाजामध्ये महिला असतील किंवा पुरुष असतील, काही जे आजार असतात ते गुपित ठेवण्यात येतात. मग आजार बऱ्यापैकी वाढल्यानंतर तो कंट्रोलमध्ये आणणं थोडंसं अवघड जात असतं. तर अशा परिस्थितीमध्ये सीझननुसार येणारे आजार, वेगवेगळ्या ऋतूमध्ये असणारे आजार सुरुवातीच्याच कालावधीमध्ये जर ठीक केले तर त्याचा होणारा दुरागामी परिणाम टाळता येऊ शकतो. जसे केसांचे काही विकार असतील, चाई लागणे असेल, चेहऱ्याचे काही विकार असतील, गचकरणासारखे आजार असतील. बऱ्याच वेळा आपण मेडिकलमध्ये घेऊन एखादी क्रीम लावून पाहतो, तर अशा काही स्टिरॉइड कंटेनिंग क्रीम्समुळे काही दुष्परिणाम होत असतात. मग मूळ आजार हा आहे त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बाहेर येत असतो. तर एखाद्या आजाराचं फक्त लक्षण कमी करण्यापेक्षा तो मुळासकट कसा जाईल यासाठी त्याचा प्रॉपर इलाज होणं गरजेचं असतं. आणि या आजाराचे बऱ्यापैकी प्रॉपर निदान होणं आणि त्याची पूर्ण ट्रीटमेंट होण्यासाठी आपल्याला त्याची सखोल तपासणी आणि त्याचे योग्य ती ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. तर यासाठी तुम्ही दर रविवारी किंवा एक रविवार सोडून मी इथं राजपुरे सरांच्या क्लिनिकमध्ये अवेलेबल असतो. तर आपण तुमची पूर्णतः तपासणी करून तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू.
अ, हिवाळ्याच्या ह्याच्यामध्ये भरपूर अ, त्वचारोग ही होते, त्याच्यावर काय काळजी घेतली पाहिजे का?
हिवाळ्याच्या ऋतूमध्ये बऱ्याच जणांची स्किन ही कोरडी पडत असते आणि कोरडी त्वचा ही जास्त ॲलर्जीसाठी प्रवृत्त करत असते. तर अशा वेळी आपल्या स्किनला कोणतं मॉइश्चरायझर, आपल्या स्किनचा टाईप कोणता आहे, त्यानुसार कोणतं मॉइश्चरायझर आपल्याला यूज केलं पाहिजे जेणेकरून आपण ते आजार टाळू शकतो. आणि हिवाळ्यातल्या ज्या ॲलर्जीज असतात त्यांना रोखण्यासाठी आधीच जर काही उपाययोजना केल्या तर बऱ्यापैकी तो आजार कंट्रोलमध्ये येऊ शकतो.
आपल्याला आपल्या पाटोद्यामध्ये छान अशी सुविधा उपलब्ध झालेली आहे. तरी त्वचेसंबंधित कोणतेही पेशंट असते तरी दर रविवारी किंवा राजपुरे साहेब आपल्याला माहिती देतील की डॉक्टर साहेब कधी येणार आहे आणि आपण नक्कीच आपल्या ज्या समस्या असतील त्या सुटतील. आणि आपल्या पाटोद्यात तुम्ही येत आहे त्याबद्दल आमच्या पाटोद्याकरांच्या वतीने तुमचे खूप खूप स्वागत. धन्यवाद.